रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
सुप्रभात सर्वांना. धुकं बघा किती पडलंय. मी आले इथे आता जरा चहाची पात काढायला. चहाची पात घालून चहा करूया. काल रात्री आम्हाला 10 वाजले. शाळेत गेलो होतो, ते ॲन्युअल डे होता. त्यांनी काय आम्हाला व्हिडिओ काढायला म्हणजे अलाव नाही केले, कारण त्यांना ते फोटो वगैरे स्टुडंटना द्यायचे असतात ना विकत. थोडं थोडं काढलं आम्ही बाहेर, पण त्यांनी प्रोजेक्टर लावला होता ना, तर बाहेर आम्ही थोडंसं शूटिंग केलं आहे. आणि आता हा नेक्स्ट डे आहे मॉर्निंग. छान साफ केलं आहे आम्ही काल, खूप गवत झालं होतं, पूर्ण ते ग्रास कटरने कापून टाकलं. पण आता पाठीमागे दाखवते. केवढं धूक आहे, छान थंडी पडली आहे. असं छान साफ केलंय बघा. परत 8 दिवसांनी परत गवत येतं, गवताचाच खूप त्रास आहे. हे नवीन प्लांटेशन केलं आम्ही. त्या दिवशी पुण्याला गेलो होतो ना, तिथून आणलं हे झाड. भात कापल्यावर बघा कसं दिसतं कोपरा. हे चहाचे पात काढले, 2 पानं आता मी ह्याची घेणार आहे, दालचिनीची चहामध्ये घालायला. काल आम्ही हे पण केलं बघा, काल नाही परवाच्या रात्री हे असं काय म्हणतात त्याला, डीप इरिगेशनसारखं केलं आहे. त्या साईडला एक केलं आहे. इथे हा नळ कनेक्शन आहे बाहेरचं आमचं. बघा, हे ब्ल्यू कलर दिसतोय ना, ते आमचं बाहेरून आलेलं कनेक्शन आहे. आणि इथे या ठिकाणी आम्ही असं बघा, जेणेकरून नारळाला पाणी मिळून जाईल. ते नळाचं पाणी असतं ना, ते जवळजवळ अर्धा तास असतं ना, ते म्हटलं फुकट कशाला घालवायचं ना, मग आम्ही हे असं हे केलं, पूर्ण झाडांना पाणी मिळू शकेल म्हणजे. अशा प्रकारे. इथून काही दिसणार नाही म्हणा. हे बघा, त्या साईडला पण केवढं धुकं आहे बघा. हा, मस्त थंडी आहे. चला, दालचिनीची दोन पानं घेते आणि चहा करूया. तर 6:30 वाजून गेलेत. माझी 7:30ची बॅच आहे योगाची. योगा झाला 8:30पर्यंत असतो तो. त्याच्यानंतर देवळात जाणार आहोत आम्ही वरदायिनीच्या. एक 10 मिनिटावर आहे वरदायिनी. हे दालचिनी. पाठीमागून पण दाखवते. हे बघा, घराच्या पाठीमागे ना असं आहे. इथून पण थंडी हे बघा, धुकं बघा केवढं आहे. चला, मस्त चहा करूया. त्यानंतर 1 तासाने योगा आहे माझा आणि योगा झाला की देवळात जाणार आहे.
मुंबईला आमच्या संडेपासून पाणी नव्हतं आमच्या क्वार्टर्समध्ये. तर 2 दिवस गेले मी कशा तरी ऑफिसला. एकदा एक दिवस मैत्रिणीकडे गेले आंघोळ करायला. म्हटलं आता असं किती दिवस, आणि आम्ही राहतो तिसऱ्या माळ्यावर आणि तिसऱ्या माळ्यावरून खालून पाणी सोडायचं कठीण आहे. तर आता आलं असेल पाणी, रिपेअर झालं असेल, कारण पाईपलाईनमध्ये काहीतरी फॉल्ट होता. तर 3 दिवसाची सुट्टी टाकली आणि म्हटलं जाऊया आपण गावी. थोडंसं गावी पण मी बरेच दिवस आले नव्हते ना, म्हटलं थोडं चेंज ब्रेक घेऊया म्हटलं. मुंबईला तर अजिबात थंडी नाही, इथे बघा केवढी थंडी आहे. चला बाय. सकाळचे 7 वाजलेत आणि आता मी आले मासे घ्यायला. बघूया काय आहे ते.
हो या.
काय आणलंय मासे, काय आलं
कोलंबी आहे, सुरमई मोठी.
ह्याच्यात? काय इकडे बघू, दाखव सुकी.
ती सुकी मच्छी आहे. बोंबील आहे, कोलिम आहे.
खूप बारीक आहे ना. हां, जरा उघडून दाखव ना.
आणि हे पण आहे, सोडे पाहिजे सोडे.
सोडे ना, सोडे नाही खात.
सोडे.
अच्छा, कोलमी साफ केलेली आहे.
हो हो, चांगलं आहे. आता सुकवलेले चांगलं. देव 1 किलो.
सुरमई कशी म्हणालीस?
700 मोठी आहे.
700 रुपये. बांगडे कसे?
हे घे बोंबील देऊ.
थांब. आणि करली कुठे आहे? करली कशी म्हणाली?
करले आहे मोठी.
करली कशी?
करली आहे 200.
200. चला बघते मी काय घ्यायचं ते, कापायला वगैरे पाहिजे.
ह्या लोकांमध्ये कापून जातात पटकन मग कापून जातं घेते.
चला. सुप्रभात, welcome to Kokan Pulse. गावी आले आहे, 2 दिवस झाले आणि आज आहे शुक्रवार. तर म्हटलं देवीचा वार आहे, तर वरदायिनी म्हणून आमची गावदेवी आहे, तर तिच्या दर्शनाला जाऊया. आणि जमलं तर परत खेमनाथ पण आहे, आमच्या पाठीमागे खेमनाथचं मंदिर आहे, तिथे पण जायचं आहे. तर हे बघा ओटी घेतली आहे मी. ओटीमध्ये नारळ आणि काही स्वीट पण घेतले, फुलं वगैरे. चला भेटूया आपण देवळात.
थंडी खूप आहे.
भयंकर थंडी आहे, भयंकर. मुंबईला काहीच थंडी नाही,
सकाळी आणि संध्याकाळी बस 9 वाजेपर्यंत थंडी
सकाळी पण खूप असते आणि रात्री सुद्धा, म्हणजे अक्षरशः माथेरानसारखं वाटतं.
आणि 5च्या नंतर थंडी. फॅन लावायची गरज नाही.
चला निघूया.
आमच्याकडे योगेश कदम आलेले आहेत जिंकून. शिंदे गटातले योगेश कदम. भटजी. हां.
तो परमनंट तो कामावर जातो, रिक्षा चालवतो. गजरा रे.
गाड्या बाहेरच लावल्या मी.
कोण आहे आपल्यातले?
पूजा करायला येतच असतो ना.
बंद आहे दरवाजा.
आता. तीन देवी आहेत या, वरदायिनी, चंडिका, आणखीन एक देवी आहे. चंडिकाई, रामवर्धन आणि काळकाई.
चला, गाराणं घालायला भटजी नाही आहेत, कारण त्यांच्याकडे सूतक आहे म्हणून ते नाही येऊ शकले. आम्हीच अशीच ओटी भरली. बघा, अगरबत्ती लावली. चला, आता आपण खेमनाथकडे जाऊया. अशा प्रकारे भोवताली असा सगळा परिसर आहे. माकड की वर. संपूर्ण हा परिसर देवळाचा आहे. नवरात्रीला इथे छान साफसफाई करतात सगळे गावकरी मिळून. एक दिवस पूर्ण गाव इथे जमा होतं साफसफाई करायला नवरात्रीच्या सुरुवातीला. आता जाऊया आपण. आता आपण खेमनाथच्या मंदिराकडे चाललोय. आमच्या मुरडे गावात बरीच मंदिरं आहेत. खेमनाथ मंदिर, राम मंदिर, गणपती मंदिर, स्वामी समर्थ मंदिर, आणखी कुठले, विश्वकर्मा मंदिर, हनुमान मंदिर आहे, सगळ्या देवांची मंदिर आहेत.
हनुमान मंदिर, गणपती मंदिर, प्रत्येक जाती आणि मंडळानुसार गणपती मंदिर आहेत सर्व. विठ्ठल मंदिर पण आहे. ब्राह्मणवाडीत विठ्ठल मंदिर, मराठ्यांचं हनुमान मंदिर, सुतारांचं विश्वकर्मा, इकडे रामवाडीत कुणबी समाज आहे त्यांचं दत्त मंदिर आणि खेमनाथ मंदिर.
विश्वकर्मा.
मंदिरं मंदिरं.
एवढंच ना?
हो, इथेच राहून.
चला, इथपर्यंतच.
काम चालू आहे आता. हे करतील तेव्हा सगळ्या माती काढतील तेव्हा भरलंय ना कालवा.
तुटला पण आहे ना?
हो, कुठला आहे.
चला, असं आहे आमचं हे मंदिर, खेमनाथ मंदिर. तर त्याला छान कलर केलाय मस्त.
मग इथे तुमचं वय काय?
वय 75.
अरे बापरे.
शेती करतात अजून.
मुलं आणि मुलं काय करता?
हो, शेती करतो. मुला एक मुंबईला असतो, एक इथे आहे कामाला. ही बांधकामाची वगैरे कामं करतो.
कोणाबरोबर?
बांधकामाची कुठं मिळेल तिथे काम करायचं आहे.
अच्छा अच्छा, मला वाटलं रेवाळ्यांबरोबर आहे का?
नाही, कधी रेवाल्यांबरोबर असतो तो, पण ते जांभा वगैरे उतरायला वगैरे
हां हां
असतो बघा. ह्या रमेश बुवांचं पोरगा आहे ना, त्याच्याबरोबर मग तो मोठा पोरगा तो.
हां, म्हणजे ते मुसलमानांच्या घराच्या पुढे आहेत ना तुम्ही?
मुसलमानाचं घर आहे ना, तिथेच आहे वरच्या साईडला.
त्याच्या साईडला आहे. बघितलं असेल घर तुम्हाला.
बघितलं असेल तर काय.
हां, ते असं लक्षात नाही ना. शांतता आहे मस्तपैकी.
हां, हो, भरपूर थंडी.
सकाळी मग थंडी भरपूर असेल.
थंडी काय मारणार.
थोडंच पाणी आहे आणि थोडं मासे आहेत. इथून वरतून कालव्याचं पाणी किंवा डोंगराचं पाणी इथून येतं. हा परा आहे. परा म्हणजे काय माहीत पऱ्याला काय म्हणतात, कालवाच म्हणा, मोठं गटार किंवा शेती करायच्या अगोदर बंद. मुंबई इकडची पण शेती बंद झाली. डुकरं आणि माकडं खूप त्रास देतात इकडच्या शेतीला. डुक्कर, माकड आणि भेकर तीन प्रकार आहेत. आणि मध्ये मध्ये कधीतरी साळिंदर.
इथे असे मोर येतात ना, मोर.
हा मोर तिकडे येतात.
आमच्या घरापर्यंत आवाज येतो.
आता सगळं
हे एक नवीन डेव्हलपमेंट आहे आमच्या इकडेची.
शेती बंद झाल्यापासून
आणि पूर्ण काय म्हणतात त्याला, पर्या केलंय.
पाईप टाकले मोठे.
मोठे मोठे पाईप टाकले. तर आता आम्हाला गाडी रिव्हर्स घ्यायची आहे. बघूया कसं ते. चला बाय. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बाय.